नमस्कार मित्रांनो, आपल्या swarajyacha Itihas यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत. तर मित्रांनो, आजचा आपला विषय आहे छत्रपती संभाजी महाराजांची औरंगजेबावरची पहिली मोहीम. तर सुरू करूया. राज्याभिषेकानंतर स्वराज्याच्या खजिन्यामध्ये थोडी भर पडावी व मोगलांवरती जरब बसावी या उद्देशाने छत्रपती संभाजी महाराजांनी मोगलांचे अत्यंत श्रीमंत शहर व मोगल साम्राज्याचे दक्षिणेचे प्रवेशद्वार म्हणून प्रसिद्ध असलेले बुऱ्हाणपूर शहर लुटण्याची योजना आखली. बुऱ्हाणपूर लुटीची जबाबदारी संभाजी महाराजांनी सरनौबत हंबीरराव मोहिते यांच्यावरती सोपवली. त्याप्रमाणे तीस जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी रोजी अचानक हंबीररावांनी बुऱ्हाणपूरवरती हल्ला चढविला. बुऱ्हाणपूरला सुभेदार म्हणून खान जमान हा अधिकारी होता. त्याच्या हाताखाली त्याचा नायब म्हणून काकर खान यास जिजिया कर वसुली वसुलीसाठी नेमले होते. काकर खान हा पठाण होता. त्याच्याजवळ फक्त दोन तीनशे स्वार होते. संभाजीराजांची सेना वीस हजार स्वारांची होती. बुऱ्हाणपुरापासून तीन मैर मैलांवर असलेल्या बहादूरपुरा या पुऱ्यामध्ये अतिशय श्रीमंत असे सावकार राहत होते. जड जवाहीर, सोने, नाणे, रत्ने असा लाखो रुपयांचा माल तेथील दुकानात साठविला होता. तो सर्वच्या सर्व मराठ्यांनी लुटला. बुऱ्हाणपूर शहराच्या तटबंदीच्या बाहेर असलेल्या बहादूरपुरा व इतर सतरा पुऱ्यांवरती मराठ्यांनी कब्जा केला. मराठ्यांनी पुऱ्यात आगी लावल्या. त्या आगडोंबाचा धूर आकाशापर्यंत भिडला. त्यानंतर बुऱ्हाणपूरचा नायब काकरखान व शहरातील इतर लोक यांना मराठे आल्याची खबर कळली. काकरखानमध्ये मराठ्यांना प्रतिकार करण्याची शक्ती नव्हती. तो तटबंदीमध्ये गेला व शहराचे सर्व दरवाजे बंद केले. मराठ्यांनी हसनपुरा, शहाजंगपुरा, शहाजहानपुरा, खुर्रमपुरा, नवाबपुरा इत्यादी सतरा पुरे पूर्णपणे लुटले. मराठे जवळजवळ तीन दिवस संपूर्ण पुरे लुटत होते. मराठ्यांना प्रचंड संपत्ती प्राप्त झाली. बुऱ्हाणपूरची लूट घेऊन मराठे चोपड्याच्या मार्गाने सार साल्हेर किल्ल्याच्या दिशेने निघाले. त्यांच्याबरोबर सर्व मौलिक सामान व कैदी पण होते. ते चोपड्याच्या मार्गाने चार पाच दिवसांमध्ये साल्हेर किल्ल्याला पोहोचले. अशा प्रकारे बुऱ्हाणपुरावरती छापा घालून बुऱ्हाणपूरची लूट करून संभाजी महाराजांनी संपूर्ण मोगलाईवरती जरब बसवला. औरंगाबादेपर्यंत महाराजांची दहशत पसरली होती. तर मित्रांनो, आजचा हा आपला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.